हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझं चॅनलवर. माझं चॅनलचं नाव आहे भिमाची वाघिण मिरा कांबळे. चला, आज आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे. चला, वरती जाऊन आपण टॅरेसवर जाऊन वरचं वातावरण बघू कसं आहे. तुम्हाला मी वरचं वातावरण दाखवते. बघा, खूप पाऊस झाला आमच्या इकडं आज. चला, बाहेरचंच तुम्हाला वातावरण दाखवते आमच्या इकडचं. बघा, मस्त वातावरण आहे आणि बाहेर खूप पाऊस झाल्यामुळे आता सहसा उघडला. चला, बाहेरचं वातावरण बघू. बघा, मी झाड खूप दिवसांनी वरती आले टॅरेसवर. पावसामुळं झाडांना पाणी पण टाकलं नव्हतं, त्याच्यामुळं चला म्हटलं झाडांचं आपण बघू, झाडांना पाणी आहे का नाही, फुलं आलेत की नाही झाडांना. चला, आता मी वरती टॅरेसवर आले गार्डनमध्ये. लई दिवसांनी खूप पावसामुळे वरती यायला जमलं नाही, आज आले वरती. बघा, मस्त फुलं लागले. बघा, भेंडी पण लागली आहे. गार्डनमध्ये यायला वेळच भेटत नव्हता पावसामुळं. आता थोडासा पाऊस उघडला तर म्हटलं चक्कर मारू गार्डनमध्ये. बघा, गार्डनमध्ये आले मी. दिसतंय का तुम्हाला माझं गार्डन? हे बघा, मिरचीचं झाड, याला मिरचीला मस्त फुलं आले, मस्त फुलं आले मिरच्यांना. याला पण छोटीशी मिरची लागली आहे. बघा, आमचं इकडचं नाशिकमधलं वातावरण असं आहे. तुमच्या पण तिकडं पाऊस असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा का तुमच्या तिकडं पाऊस पण चालू आहे. असं वातावरण आहे आमच्या इकडचं. बघा, कसं मस्त छोटे छोटेले झाडं लावलेले आणि त्यांना मस्त फुलं आलेले. बघा, कसं मस्त फुल दिसतंय. बघा, आमच्या इकडचं वातावरण कसं आभाळ भरून आलेलं आहे. कदाचित अजून थोड्या वेळाने अजून पाऊस येऊ शकतो. अजून पावसाचं वातावरण झालेलं आहे, अजून पाऊस येईल. बघा, याचं वाल्याच्या शेंगाचं वेल लावलेलं आहे. मस्त वेल खूप पांगत चालला आहे, त्याचा पण वेल चालला आहे पांगत. त्याला दिवाळीमध्ये येतात शेंगा. मला पण माहीत नाही कधी येतात शेंगा, पण म्हणतात दिवाळीमध्ये शेंगा लागतात याला. वेल मस्त पांगत चालला आहे इकडं. मला दाखवते वेल, कारण पावसाच्या वातावरणामुळे ना वरती यायलाच वेळ भेटत नाही, पण आज वेळ काढला, पाऊस उघडला, चला म्हटलं एखादा व्हिडिओ बनवू. लॉंग व्हिडिओ कसं वाटलं आताचं वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मग आमचं वातावरण बघा असं आहे नाशिकमधलं. कसा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांग, नक्की कमेंटमध्ये मला सांगा. बाय सगळ्यांना.